नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगणार आहोत की योग्य वकील कसा निवडावा. मित्रांनो, जसं की आपण जाणता, प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये कधी ना कधी कायदेशीर अडचण निर्माण होते. ह्या अडचणीचा सामना करताना योग्य वकील कसा निवडावा तसेच कायदेशीर अडचणींच्या सामोरे कसे जावे हे अनेकांना कळत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात आधी तुम्ही काय करायचं आहे, तुमची कायदेशीर गरज ओळखायची आहे. म्हणजे तुमच्यासमोर आलेला प्रॉब्लेम हा कोणत्या स्वरूपाचा आहे, म्हणजे तो कौटुंबिक स्वरूपाचा आहे, फौजदारी स्वरूपाचा आहे, दिवाणी स्वरूपाचा आहे किंवा जमिनी संदर्भातला आहे, कोणत्या संदर्भातला आहे हा संदर्भ तुम्ही ओळखायचा आहे. म्हणजे त्या क्षेत्रातील स्पेशलिस्ट माणूस, त्या क्षेत्रातील स्पेशलिस्ट वकील तुम्हाला मिळू शकतो. वकील निवडताना तुम्ही सगळ्यात आधी तुमचे वैयक्तिक रेफरन्स म्हणजे संदर्भ बघायचे आहे. जसे की तुम्ही तुमच्या मित्रांना विचारायचं आहे, कुटुंबियांना विचारायचं आहे किंवा तुमच्या कोणी पाहुण्यांमध्ये कोणी वकील आहे का बघायचं आहे आणि त्यांच्या मदतीने तुमच्या कायदेशीर गरजेसाठी सर्वोत्तम वकील याच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतो. दुसरा विषय येतो व्यावसायिक संदर्भ. मित्रांनो, तुम्ही एखाद्या क्षेत्रात असाल किंवा तुमचा बिझनेस असेल किंवा तुम्ही कुठेतरी नोकरी करत असाल आणि सेम प्रॉब्लेम जर तुमच्या क्षेत्रातील कुठल्या मित्राला आला असेल तर त्याच्याकडून त्याने जो वकील केलेला आहे त्याचा संदर्भ घ्या. म्हणजे त्या वकिलाने कशा पद्धतीने काम केले, त्याने चांगले काम केले की अथवा नाही केले याचा संदर्भ तुम्हाला मिळू शकतो व वकील निवडताना अडचणीचा तुम्हाला सामना होणार नाही व त्या वकिलाने आधी कसे काम केले आहे हे तुम्हाला आधीच माहीत असल्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेमचा किंवा अडचणीचा सामना करावा लागणार नाही. ह्या दोन स्टेप झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या वकिलांचा रेफरन्स मिळतो. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की त्या वकिलांबरोबर मीटिंग अरेंज करायची आहे. त्या मीटिंगमध्ये तुम्ही तुमचा प्रॉब्लेम त्या वकिलांना सांगायचा आहे. तुम्ही तुमचा प्रॉब्लेम वकिलांना सांगितल्यानंतर वकील नीट ऐकून घेतात आणि योग्य तो प्राथमिक सल्ला तुम्हाला देतात. त्या प्राथमिक सल्ल्यानुसारच तुम्हाला त्यांच्या योग्यतेचे मूल्यांकन करता येते व हा वकील तुमच्या केससाठी योग्य आहे का अयोग्य आहे तुम्हाला पहिल्याच मीटिंगमध्ये कळून येते. आणि जर तुम्हाला तो वकील जर आवडला असेल किंवा तुम्हाला त्यांना निवडायचा असेल तर तुम्ही पुढच्या वेळी त्यांच्याकडे जाताना प्रश्न तयार करून जावा. जसे की त्यांचा अनुभव काय आहे, तसेच त्यांचा तुमच्या केसकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय असू शकतो, तुमच्या केसबद्दल तुमच्या मनात काय काय प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न तुम्ही लिहून काढा आणि त्यांना विचारा. तसेच त्यांची फी विचारा, त्यांची फीची रचना काय आहे, त्यांना फी कधी कधी द्यावी लागते, तसेच केसच्या संभाव्य परिणामाबद्दलसुद्धा विचारायला विसरू नका. यामुळे प्रश्न तयार करणे तसेच त्या प्रश्नांची उत्तरे वकिलांकडून जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे कोणत्याही अडचणीचा सामना आपल्याला करावा लागत नाही व आपले व्यावसायिक नातेसुद्धा चांगले राहते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.